नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. महाशिवरात्री म्हणजे नेमकं काय आणि ही रात्र इतकी विशेष का मानली जाते, हे आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. दरवर्षी एक अशी रात्र येते ज्या रात्री संपूर्ण भारत जागा राहतो. देवळांमध्ये दिवे लागतात, शिवलिंगावर अभिषेक केला जातो आणि ओम नमः शिवाय हा मंत्र सर्वत्र ऐकू येतो. ही रात्र साधी नाही, ही आहे महाशिवरात्री. बहुतेक लोकांना असं वाटतं की महाशिवरात्री म्हणजे फक्त उपवास, पूजा आणि जागरण. पण खरं पाहिलं तर महाशिवरात्री म्हणजे स्वतःकडे पाहण्याची, स्वतःला बदलण्याची आणि जीवनात सकारात्मक वळण घेण्याची संधी आहे. शिव म्हणजे कोण? शिव म्हणजे केवळ एक देव नाही. शिव म्हणजे चेतना, शिव म्हणजे शांतता, शिव म्हणजे संहारातून निर्माण होणारी शक्ती. आणि रात्री म्हणजे काय? रात्री म्हणजे अंधार, अज्ञान, भीती आणि दुःख. म्हणजेच महाशिवरात्रीचा अर्थ होतो अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाण्याची रात्र. शिवपुराणात सांगितले आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव ज्योतिर्लिंग स्वरूपात प्रकट झाले. शिवलिंग म्हणजे मूर्ती नाही, ते निराकार ऊर्जेचे प्रतीक आहे. त्याला सुरुवात नाही आणि शेवटही नाही. म्हणूनच शिवलिंगाला अनंत मानले जाते. या दिवशी शिवतत्व संपूर्ण सृष्टीत अधिक सक्रिय असतं. म्हणूनच या दिवशी केलेली पूजा, जप आणि नामस्मरण लवकर फळ देत असं म्हणलं जातं. आज आपलं रोजचं जीवन पाहिलं तर आपण सतत काही ना काही ताणात असतो. घरची जबाबदारी, नात्यामधले प्रश्न, आर्थिक चिंता, आरोग्याची काळजी या सगळ्याचा भार मनावर साठत जातो. महाशिवरात्री ही अशी रात्र आहे ज्या रात्री मनाला शांत करण्याची संधी मिळते. शिव ध्यानस्थ बसलेले असतात, डोळे अर्धवट बंद, पूर्ण शांत, कोणतीही अपेक्षा नाही. शिव आपल्याला शिकवतात की बाहेर कितीही वादळ असो, आत शांत राहायला शिका. महाशिवरात्री महिलांसाठी विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण ही रात्र शिव आणि पार्वती यांच्या मिलनाची रात्र आहे. पार्वतीने शिवांना प्राप्त करण्यासाठी खूप कठोर तपश्चर्या केली. संयम, श्रद्धा आणि निष्ठा याचं हे सर्वोत्तम उदाहरण आहे. म्हणूनच विवाहित महिलांनी महाशिवरात्रीला शिवपूजा केली तर सौभाग्य टिकून राहतं, नात्यांमध्ये गोडवा राहतो आणि घरात शांतता नांदते. अविवाहित मुलींसाठी महाशिवरात्री खूप फलदायी मानली जाते. योग्य जीवनसाथी मिळावा, विवाहातील अडथळे दूर व्हावेत यासाठी शिवपूजा केली जाते. संतती इच्छुक महिलांसाठी महाशिवरात्रीची पूजा अत्यंत प्रभावी मानली जाते. या दिवशी रात्रभर जागरण का करतात हा प्रश्न अनेकांना पडतो. कारण ही रात्र झोपण्यासाठी नाही तर जागृत होण्यासाठी आहे. मन, विचार आणि आत्मा या सगळ्यांना जागं करण्यासाठी ही रात्र दिली आहे. संपूर्ण रात्र जागरण शक्य नसेल तरी काही वेळ मंत्रजप, नामस्मरण किंवा ध्यान केलं तरी शिव प्रसन्न होतात. महाशिवरात्रीला फक्त बाहेरची पूजा महत्त्वाची नाही, आतली शुद्धताही तितकीच महत्त्वाची आहे. या दिवशी राग, खोटेपणा, द्वेष आणि वाईट विचार यापासून दूर राहणं खूप गरजेचं आहे. कारण शिव फक्त फुलांवर आणि दुधावर नाही तर मनातल्या भावनेवर प्रसन्न होतात. महाशिवरात्रीला मनापासून एकदा तरी ओम नमः शिवाय म्हटलं तरी मन हलकं होतं, नकारात्मकता कमी होते आणि जीवनात सकारात्मक बदल सुरू होतो. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर फक्त एक मिनटं शांत बसा, डोळे बंद करा आणि मनात म्हणा ओम नमः शिवाय. महादेव तुमच्यावर आपली कृपा नक्कीच करतील. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.